अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माणसाचा जन्म झाल्यानंतर किंवा माणूस जन्माला आल्यानंतर प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी हा विचार नक्की येतो की माझे आयुष्य केवळ खाणे पिणे आणि झोपणे यासाठीच चालले आहे की माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी ईश्वरी संकेत दडलेले आहेत. अनेकदा आपण स्वतःला सामान्य समजतो, पण प्रत्यक्षात निसर्ग आणि साक्षात स्वामी महाराज आपल्याला काही वेगवेगळ्या खुणाही देत असतात. जेव्हा एखाद्या जीवावर भगवान दत्तात्रयाची किंवा स्वामी महाराजांची कृपा होते तेव्हा तो जीव साधारण उरत नाही, तर तो एका विशिष्ट प्रवासी बनत असतो. तुमच्या आयुष्यात अशा काही घटना घडल्या असतील ज्यांना तुम्ही योगायोग समजत असाल तर थांबा, कारण स्वामीच्या मार्गावर चालणाऱ्या स्वामी भक्तांच्या आयुष्यात काहीच योगायोग नसतो, तर तो असतो गुरुदेवांचं नियोजन आणि त्यांचा कृपा आशीर्वाद. तुमच्या सुद्धा आयुष्यात असे काही सामान्य घटना घडतात का? तर तेच संकेत आपण आज पाहणार आहोत की तुमच्या आयुष्यात सुद्धा असे काही संकेत घडतात का जेणेकरून तुम्ही साधारण व्यक्ती नाहीत असं आपल्याला भासत असतं. तर कोणते संकेत आहेत, चला तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचं आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला सुख, शांती, समृद्धी, आरोग्य लाभो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. बघा, अकारण वाटणारी ओढ आणि एकांतता ही जेव्हा एखादी व्यक्ती असते ना तेव्हा ती सामान्य नसते. जगाच्या गोंधळात जर तुम्हाला अचानक असं वाटलं की आपण चार चौघात बसलोत आणि तुम्हाला असं वाटतं की आपण विनाकारण ह्यांच्या गोंधळात फार काळ वेळ घालतो, म्हणजे त्यांच्यात आपल्याला रम वाटत नाही, असं अचानक जर तुम्हाला वाटलं चार चौघात हसण्या खिदळण्यापेक्षा स्वतःच्या कंपनीत किंवा स्वतःच शांत बसण्यात जास्त आनंद मिळतोय, तर समजा तुमच्यामध्ये आंतरिक ऊर्जेचे काम सुरू आहे. स्वामी भक्तीमध्ये एकांत हा अतिशय महत्त्वाचा भाग मानला जातो. जर तुम्हाला जगातील भौतिक सुखापेक्षा नामात किंवा शांतपणे डोळे मिटून बसण्यात जास्त समाधान असेल तर हे पहिले लक्षण आहे की तुम्ही सामान्य नाहीत. ही ओढ तुमच्या मनाची नसून तुमच्या आत्म्याची आहे, ज्याला आपल्या मुळाकडे म्हणजे स्वामी चरणाकडे जायचे आहे. ज्यांना भगवान स्वामी स्वतःकडे आकर्षित करतात अशा लोकांच्या स्वभावात एक प्रकारचा साधेपणा आणि वैराग्य हे आपोआपच येऊ लागते. तुम्हाला लोकांच्या गर्दीत राहूनही जर एकटेपणा जाणवत असेल तर याचा अर्थ असा की तुमची जागा तेथे नाही, तर तुमची खरी जागा गुरुदेवांच्या चरणाशी आहे. दुसरा संकेत म्हणजे काय? दोन स्वप्न आणि दृष्टांताचा अनुभव जर तुम्ही साधारण मानत असाल तर तुमची स्वप्न हे केवळ तुमच्या दिवसभराच्या विचाराचे प्रतिबिंब असते. पण जर तुम्हाला वारंवार स्वप्नात एखादे मंदिर, डोंगर, औदुंबराचे वृक्ष, गाय किंवा एखादे तेजस्वी तेजपुंज व्यक्तिमत्व दिसत असेल तर हे साधे संकेत नाहीत. स्वामींच्या भक्तीच्या प्रवासात स्वामी स्वप्नाच्या माध्यमातून तुमचा हात हे धरतात. कधी कधी तुम्हाला पहाटेच्या वेळी काही विशिष्ट आवाज ऐकू येतात किंवा कोणीतरी तुम्हाला काहीतरी सांगत आहे असा भास होतो.
त्यावेळीस तुमची गणना विशिष्ट श्रेणीतही होत असते. जेव्हा एखादा जीव देवाच्या जवळ जाऊ लागतो तेव्हा त्यांचे सूक्ष्म शरीर जागृत होऊ लागते. अशा वेळी तुम्हाला भविष्यात घडणाऱ्या गोष्टीचा थोडासा अंदाज येतो किंवा एखाद्या संकटाची चाहूल हे आधीच लागते. हे संकेत तुमच्या दिवत्वाचे प्रतीक आहे. तिसरा संकेत म्हणजे काय, प्राणी मात्राविषयी तुम्हाला अथांग प्रेम निर्माण होतं. भगवान स्वामींचे स्वरूप पाहिले तर किंवा दत्तगुरूंचे स्वरूप पाहिले तर त्यांच्या भोवती साप, कुत्रे, गाय अशा प्राण्यांचा समावेश आहे. हे सर्व भूती ईश्वराचेच प्रतीक आहे. जर तुमच्या मनात प्राण्याविषयी, पक्षाविषयी किंवा गरजू माणसाविषयी दया वाटू लागली तर समजा तुमच्यात दत्तोतत्व, स्वामी तत्व जागृत होत आहे. सामान्य माणूस फक्त स्वतःचा आणि कुटुंबाचा विचार करतो, पण ज्यांच्यावर गुरुची कृपा असते त्याला दुसऱ्याचे दुःख वाहून वेदना हे होत असतात. एखाद्या मुक्या प्राण्याला तहान लागली असेल त्यामुळे तुमचं मन व्याकुळ होते. कोणाचेही अश्रू पुसण्यासाठी तुमचे हात सरसावत असतील तर तुम्हाला सामान्य असू शकत नाही. ही करुणा म्हणजे तुमच्या अंतःकरणात साक्षात अनुसया पुत्राचा निवास आहे याचे लक्षण आहे. जगाला आज अशाच संवेदनशील मनाची गरज आहे आणि ईश्वराने तुम्हाला याच कार्यासाठी निवडले आहे. तुमची ही संवेदनशीलता तुमच्या प्रगतीचा सर्वात मोठा पुरावा आहे. चौथं म्हणजे काय, तर जीवनातील तीव्र संघर्षातून मिळणारे वैराग्य. अनेकदा आपण विचार करतो की मी किती भक्ती करतो तरी पण माझ्याच वाटेला इतकी संकटे का? पण वास्तव हे आहे की हिऱ्याला पैलू पाडल्याशिवाय त्याला चमक मिळत नाही. जर तुमच्या आयुष्यात प्रचंड चढ उतार आले असतील, जवळच्या माणसाने साथ सोडली असेल किंवा तुम्हाला वारंवार अपयशाचा सामना करावा लागेल असेल तर निराश होऊ नका. जर तुमच्या जीवनातील भौतिक सुखे कमी झाले असतील तर समजा ईश्वर तुम्हाला काहीतरी शाश्वत देण्याची तयारी करत आहे, म्हणजे जे कधीही नष्ट होणार नाही. सामान्य माणूस संकटात कोसळून जातो, पण जो असामान्य असतो ना तो त्या संकटांना गुरुकृपेची प्रचिती समजून स्वीकारत असतो. या संकर्षणा संघर्षणातून वैराग्य जन्माला येते, तुम्हाला मोक्षाच्या वाटेवर ते घेऊन जाते. जर तुम्ही कठीण परिस्थितीतही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ असे म्हणत जर उभा राहत असाल तर तुमच्यातील ही सहनशीलता सामान्य माणसाच्या पलीकडची आहे हे लक्षात ठेवा. पाच म्हणजे काय, नामाची अखंडता. बघा, नामाची जी अखंड ओढ असते ना ती आंतरिक शांती देते. सर्वात महत्त्वाचा संकेत म्हणजे नामस्मरण. तुम्हाला जर दिवसातून अनेकदा न विसरता गुरुदेवांची आठवण येत असेल किंवा काम कर नकळत तुमच्या मनात नामजप सुरू राहत असेल तर ईश्वराच्या अतिशय जवळ तुम्ही पोहोचला आहात हे संकेत आहे. आजकालच्या धावपळीच्या युगात जिथे माणसाचे मन क्षणभरही स्थिर राहत नाही, तिथे जर तुम्हाला नामात गोडी वाटत असेल तर हे दैवी वरदानापेक्षा सुद्धा काही कमी नाही. ही गोडी सगळ्यांना मिळत नाही. ज्यांच्या नशिबात अनेक जन्माची पुण्याई साठलेली असते ना त्यांच्या जिभेवर स्वामी नाव येते. जेव्हा नाम सुरू होते तेव्हा हळूहळू तुमच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते आणि तुम्हाला एक प्रकारची आंतरिक शांतीही जाणवू लागते.
ही शांती कोणत्याही पैशाने विकत घेता येत नाही. जर तुम्हाला ही शांती अनुभवायची असेल तर तुम्ही सामान्य जगाचा भाग असूनही त्यांच्यापासून वेगळे आहात हे लक्षात ठेवा. हे पाच संकेत तुमच्या आयुष्यात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या येत असतात. तर स्वतःचा शोध घ्यायला सुरुवात करा. तुम्ही केवळ पोटासाठी नाही जन्माला आलेले जीव नाही, तर तुम्ही एक मोठ्या दैवी योजनेचा भाग आहात. तुमच्या हातून काहीतरी उदात्त कार्य घडायचे आहे म्हणून गुरुमाऊलीने तुमच्या जीवनात हे बदल घडवून आणले आहेत हे लक्षात ठेवा. तुमच्या जीवनात हे बदल घडून आणले आहेत. श्रद्धा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हाच तुम्हाला कळते की तुम्ही साक्षात स्वामींचे अंश आहात. हा प्रवासात सोपा नाही, पण निश्चित आनंदाचा आणि मुक्तीचा असेल. बघा, हे पाच संकेत सांगतात की तुम्ही साधारण नाहीत. तुम्हाला कळले असेल की हे पाच संकेत म्हणजे एक दैवी संकेत आहेत आणि हे पाच संकेतापैकी एक जरी संकेत तुम्हाला मिळाला ना तरी सुद्धा समजून जा की तुम्ही साधारण मनुष्य नाही, तर स्वामींनी तुम्हाला या पृथ्वीवर काहीतरी योजनेसाठी पाठवलं आहे. त्यामुळे हे संकेत तुमच्याबरोबर पण घडतात का, आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.